ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते sudhakar badgujar यांनी पक्षाला घरचा आहेर दिला. पक्षात नाराज असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. तर पक्ष संघटनेमध्ये बदल करताना विश्वासात घेतलं नाही असंही त्यांनी म्हटलंय. कालच sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आणि त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे.
मी कोणावर नाराज नाही आहे. आदरणीय मुख्यमंत्री नाशिकमध्ये आलेत. नाशिक महापालिका कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते. म्युनिसिपल कामगार सेनेचा मी अध्यक्ष आहे. 2700 कर्मचारी आमच्या युनियनमध्ये आहेत आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाहीरपणे भेटलो मुख्यमंत्री साहेबांना. बंद दाराआड नाही भेटलो, सर्वांसमोर भेटलो. आणि 3600 पदं या ठिकाणी रिक्त आहेत, ती लवकर भरती झाली पाहिजे. क्लास 3 आणि क्लास 4चं प्रमोशन बाकी आहे, ते प्रमोशन लवकर झाले पाहिजे. आणि आश्वासित प्रगती योजनेचा लाभ 10, 20, 30 या प्रमाणे शासनाच्या निर्णयाप्रमाणे कर्मचाऱ्यांना हा दिला पाहिजे. ह्या प्रमुख 3 मागण्या होत्या.